बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात काल रात्री अवैध रेतीचे वाहन पकडल्यानंतर सुमारे 4 तास अवैध रेतीचा राडा भर रस्त्यात पाहावयास मिळाला. पकडलेल्या रेतीच्या वाहनाची चावी वाहन मालक घेऊन पसार झाल्याने सदर वाहन भर रस्त्यावर उभे होते. या ठिकाणी महसूल आणि पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाल्याचे दिसून आले. शेवटी 4 तासानंतर वाहन चालक मालकावर सरकारी कामात अडथळा आणि रेती चोरी संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाने नवीन वाळू धोरण आणल्यानंतर अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या विरोधात धडक मोहीम राबविण्याच्या सूचना शासनाकडून मिळालेल्या आहेत. त्यानुसार जिल्ह्याभरात अवैध रेती वाहनधारकांविरोधात कारवाई सुरू आहे. मात्र अवैध रेतीच्या व्यवसायामध्ये अनेक लोकप्रतिनिधी आणि त्यांचे कार्यकर्ते सहभागी असल्याने कारवाई करताना अधिकारी वर्गांना तारेवरची कसरत करावी लागते. याचा प्रत्यय काल रात्री संतनगरी शेगावात आलाय. खामगावचे प्रभारी उपविभागीय अधिकारी अतुल पाडोळे व त्यांच्या पथकाने रात्री 8:30 वाजेच्या सुमारास शहरातील मोदीनगर परिसरामध्ये रेतीची चोरटी वाहतूक करणारे एक टिप्पर पकडले. मात्र ही कारवाई करीत असताना वाहन मालकाने सदर वाहन भर रस्त्यावर थांबून वाहनाची चावी घेऊन पसार झाला. यानंतर महसूल अधिकाऱ्यांची खऱ्या प्रकारे फसगत झाली. वाहनाचे GPS lock झाल्याने ते रस्त्यावर हलू शकत नव्हते. त्यानंतर पोलीस प्रशासनाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. पोलिसांनी 2 तास शेगाव आणि खामगाव शहरात टी वाहन उपलब्ध करून घेण्यासाठी मेहनत घेतली, मात्र वेळेवर ही व्हॅन मिळाली नाही. चाललेला वेळ महसूल अधिकारी, ठाणेदार आणि त्यांचे पथक रस्त्यावर थांबून संताप व्यक्त करीत होते. दरम्यान घटनेची माहिती खामगावचे अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाल्यानंतर त्यांनी खामगाववरून शेगाव गाठून परिसराची पाहणी केली. शेवटी 2 तासानंतर वाहन मालकाने वाहनाची चावी दुसऱ्याच्या हातात पाठवली. यानंतर सदर वाहन पोलीस स्टेशनला लावण्यात आले. मात्र यानंतर या प्रकरणात राजकारण घुसल्याने महसूलचे अधिकारी व कर्मचारी यासंदर्भात पोलिसात तक्रार द्यायला धजावले नाही. शेवटी हो नाही करीत एका पोलीस कर्मचाऱ्यांकडून या संदर्भात तक्रार नोंदवून घेण्यात आली. रात्री 8:30 वाजेपासून सुरू झालेली ही कारवाई पहाटेच्या 2 वाजता संपली. यामध्ये प्रशिक शिलवंत मोरे वयवर्ष 24 वर्ष, गणेश शेळके वयवर्ष 50 आणि सौरभ कंकाले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व प्रकरणात मात्र कारवाईपेक्षा लोकप्रतिनिधींच्या फोनची धास्ती सोबत प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने अवैध वाळू व इतर व्यवसायांचं चालतात हेही सिद्ध होत आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.